Wait, wait, wait.
Mahalakshmi माते की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
स्वामी, आज आमदार साहेब तुमच्या गावाला भेट द्यायला आली, तुम्ही काही प्रश्न त्यांच्याकडे मांडलेत, काय सांगाल त्याबद्दल?
काय नाही, आम्ही जे प्रश्न मांडले त्यांची त्यांनी निरसन केलेलं आहे. जे काय पुढं असेल ते आपण आता त्यांनी बोलवलंय, त्यावेळी पाहू.
आता मागची जेव्हा तुमची टर्म होती, मागची पंचवार्षिक होती, त्यावेळी तुमच्या सगळ्याच गावातल्या मंडळींची नाराजी होती, गावात विकास होत नाही, गावात निधी येत नाही. आता काय परिस्थिती आहे?
नाही, आता यावर्षी पंचवार्षिकमध्ये, आमदारांच्या पंचवार्षिकमध्ये भरघोस निधी आलेला आहे आमच्या गावात. जेवढा आतापर्यंत आला नाही तेवढा जास्त आलेला आहे.
आता मेन तुमचा जो प्रश्न होता की गावात बंद गटर लाईन झाली पाहिजे, त्या संदर्भात आता आमदारांशी तुमची चर्चा झाली आहे का?
हा.
काय त्याच्यातून आता पुढे?
नाही, आमदारांशी त्याबद्दल चर्चा झाली आमची, पण त्यांनी काय सांगितलं की आमचे 2-3 प्रस्ताव ठेवले, तो संपूर्ण गटर उकरून ते पाणी कुठेतरी बाहेर गेलं पाहिजे किंवा मग शोष खड्ड्यांचा विषय आहे, पण त्यावर तिथे होईल नाही. त्यांनी सांगितलं, फोन बनवला पण
आता आपल्याकडं जुन्नर तालुका हा 5 धरणांचा आहे, म्हणजे सगळं आपलं मूळ जुन्नर तालुक्याचं जे आहे ते पाणी आहे. यंदाचं पाण्याचं सगळं नियोजन कसं होतं? उमरजमध्ये पाण्याची परिस्थिती काय, शेतकरी काय म्हणतं?
पाण्याची परिस्थिती चांगलीच होती व्यवस्थित, पाणी काही कोणाला तोटा नाही आला, काय नाही, व्यवस्थित झालं. फक्त आता एक मागणी अशी आहे का जे 7.5 हजारपर्यंत जे गव्हर्नमेंटनी लाईट बिल माफ केलंय ते कोणत्या सालापर्यंत, ते 10 हजारपर्यंत करा, म्हणजे सर्वसामान्य शेतकऱ्याला बसतील.
ही मागणी तुम्ही त्यांच्याकडे
ही माझी मागणी आहे. जे काय झालं, जे गावातून लिफ्ट आहे ती एक वैयक्तिक एकाची नाही, 2-2 3-3 शेतकऱ्यांनी मिळून एकत्र आहे, तर ती 10 हजारपर्यंत केलं तर चांगलं होईल तसं.
बरं, आता तुम्ही आमदार साहेबांना महालक्ष्मीची प्रतिमा दिली, नारळ दिला, शाल त्यांच्या गळ्यात घातली, तुमचं काय ठरलं?
आमचं काय ठरलं, आत्मविश्वास त्यांच्याबरोबर.
अतुल शेठच्या गळ्यात घालायची साहेब.
अध्यक्ष बोला.
या इलेक्शनमध्ये काही असो, आमच्या गावाने एक निश्चय केलेला आहे असं मनोमन मी सांगतो. अजून तसं काय स्पष्टतेत मला ऐकायला आलं नाही, पण या इलेक्शनमध्ये अतुल शेठला एक नंबरात निवडून आणायचं असं आमचं चंग बांधलेला मी स्वतःचा आणि गावकऱ्यांचा आहे. त्यामुळे आपण काय एवढं फक्त प्रयत्न करणं फार गरजेचं आहे.